आता कांदा कापाय रा माझ्यापाशी.
एवढा घाल डायलॉग.
जायचं वर गेलं की खाली उतरतो आपण, खाली उतरलं की राईट नाही मारायचा, परत सरळ जायचं.
बिचारायला ज्यूस प्यायचंय.
कसं?
रड ना थोडं, रड ना. तर मित्रांनो, आज आमच्या आपल्या ब्लॉगची सुरुवात करणार आहे मम्मी. बोल.
काय म्हणत असं?
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं. मन.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आमच्या ब्लॉगमध्ये.
तर आता आपण चाललोय थोडंसं बाहेर फिरण्यासाठी. तुम्हाला माहिती आहे, फिरण्यासाठीच काढतो हा ब्लॉग. काय करतो, करणार आहे डेली ब्लॉग पण थोड्या दिवसांनी चालू करणार आहे. जसं जसं मला काय होतंय माहिती का, माझा विषय असा होतोय की मला लोकांसमोर व्हिडिओ काढायला वाटते लाज. खरं खरं सांगतो की थोडीशी लाज मला घालवायची आहे, त्याच्यामुळे मी आता करतोय थोडं थोडं ट्राय.
त्यात काय लाज
काय म्हणले मम्मी?
त्यात काय लाजायचं? आवड आहे तर करायचं.
लाजायचं नाही, पण काय होतं थोडं लोक अशी बघतात, काय हा करतोय काय नक्की असं मोबाईल तोंडावर घेऊन.
अरे पण तुला आवड आहे ना ते करायचं, लोकांचं काय बघायचं नसतं. लोक काय चांगलं म्हणायला कुणी नसतं, नाव ठेवायलाच असतात. तुला जे आवडतं, ज्यात तुला आवड आहे ती कर ना, आहे का नाही? आमची परवानगी आहे तुला म्हणलं, बाकीचं सर विचार नाही करायचा.
नाही करायचं, पण आता थोडं थोडं मी होतोय मोकळा, पण होईल अजून नाही का, एकदम एकदमच नाही होत तसं गोष्टी, होईल हळूहळू मोकळा मी. आणि आत्ता आपण चाललोय फिरायला, अजय, मी, प्रथमेश आणि आदित्य ऑलवेज.
आईला कधी नेत नाही हा फिरायला, आईला कधी नेत नाही फिरायला.
काय मग आपण जाऊ ना मठात या आठवड्यात आम्ही.
आपण केव्हा जाणार होतो?
आता काय करू माहिती काय बघ, आता आम्ही क आपण क आम्ही कधी गेलतो, रविवारी गेलतो बरोबर, प शुक्रवारी शनिवारी जाऊ आपण, तू, मी, प्रथमेश आणि आदित्य.
सोमवारी, रविवारी, शनिवारी. आमच्या शनिवारी नाही, शनिवारी किती आठ तारखेला.
हम्म.
ठीक आहे, बघूया.
जाऊ शनिवारी. चला आता आवरतो, फ्रेश होतो आणि मग जाऊ आपण.
काय एक तास झाले खाऊन
मी अर्धा तास झाला रेडी आहे,
अरे ते अर्धा तास झाला, अर्धा तास.
मी अर्धा तास झाला रेडी आहे. मी असं बसलो होतो त्याला बघत,
एक तास झाले तर थांबल्यावर झोप झाली
ऐक
मी याला बघत बसलो होतो,
असती.
ऐक, ए इकडे ऐक,
त्याच्यात नव्हतं आवरून झालं.
मग तू एवढं खा खजूर का घातलं?
ए ऐक.
तेच चांगलं होतं ना. काय बोलते पब्लिक?
ए
पहिलाच चालू.
असलं काय बघायचं नाही रे.
ओके,
हॅलो.
<laughs> मित्रांनो, आवरून बिवरून तयार झालोय, आता चाललोय फिरायला.
शिकव
आदित्य भाऊ, अजय भाऊ, काय शिकव
शिकव आम्हाला आता. असले व्हिडिओ नाही बघायचे, शिकव आता.
होय. गाडीला एक नवीन कस्टमाइज केली गाडी, लाईट लावली, दाखवतो थांबा तुम्हाला. बघा कसं आहे, इथले एक इथले एक तांबरे ब्लर झालं. हा ये कशी दिसते, खतरनाक का नाही?
आजाची गाडी बसतो तू, मी आणि अजय बसतो ना.
का काय विषय नाही. बसू का भाऊ?
बस सांगायला लागतं का बसायला?
कुठं चाललोय भाऊ आपण ते सांग पहिले.
काय माहित भाई,
परत मात्र माग सर की हा
हे कुठं चाललोय आपण?
त्यांचं ठरलेलं.
चड्डी घ्यायला यायला
चड्डी. हा
प्रत्यय राजारामपूरला कसं जायचं?
इकडून सरळ जायचं.
हा
सरळ गेला का एक असा मोठा ब्रिज लागेल खाली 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 जा तो हायवेचा ब्रिज.
हा कुठला कुठला ब्रिज? हायवेचा ब्रिज.
हा
हायवेचा ब्रिज कधीपासून आला इकडं?
ते रोडचा ब्रिज खाली खाली रोड जातो, तिकडे नाही जायचं, वर जायचं.
हा ठीक आहे. हा
वर गेलं की खाली उतरतो आपण. खाली उतरलं की राईट नाही मारायचा, परत सरळ जायचं, परत राईट लागतो, मग राईट मारायचा, मग सरळ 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 तोच राजाराम ब्रिज सरळ.
राईट मारून कुठं जायचं? काय समज?
हा कसं आला तिथं? अरे राजाराम पूल आहे रे.
अरे विषय काय आहे? काय कुठला कसला रस्ता सांगितलाय रे?
हा याचा वंदवीचा उतार सांगतो राजाराम ब्रिज.
काय
हे
मित्रांनो आता सारस बागेपाशी आपण आलेलो आहे. हे बघा इकडे उरुस.
आलेला आहे.
काय रे तू काय खातोय ते? हा हे बघा कसा
मिनिट
काय
उरुस तर कंटिन्यू असतो तिथं खायचे प्यायचे वस्तू.
असं बाई, असं दोनच
आज कुठे गेला? आता बघू सारस बागेत आतमध्ये जाऊ.
अरे केवढे होते
कारण मला पण नाही दिलं
संपले.
गावात. मी एका झटकेतच सगळे खाऊन टाकले काय तू?
अरे दोनच निघले त्यातनं, पण ह्याच्या ह्याच्यातले होते.
काय आहे काय माहिती, यांनी आणलंय. बघा बघित चालू आहे यांची.
अजय दे.
काय आहे पण हे?
मिनिट एकच हे आबा आजाचा मित्र.
हे अरे काय आहे?
अरे मी खाल्लं नाही का कधी?
अरे कुठून आणलं होतं तू हे? कसलं होतं ते?
पैसे परत घे.
पैसे परत घे त्याच्याकडे.
सत्तर रुपयाला एक मिनिट मिळतो पेपर, हे दहा रुपयाला चार मिळतो.
कसं लागलं रे आज तुला?
कारला सारखं लागले रे.
मला तर लय घाण लागला बाबा. तुही भेळ इथं भेळ खाऊ ना आपण.
पहिला आज तरी जाऊन येऊ ना. नाही तर भेळ घे ना, आज जाऊन खाऊ.
हा चला ना.
पहिले भेळ तरी घे ना, मग आज जाऊन खाऊ.
अरे वाटणे कुठं नाही पहिले
अरे इथनं नाही काय करू?
खाऊन बघ दादा,
काय हा हीच घ्यायची की मग आपल्याला?
ही ओली आहे दादा, तिघं पण खाऊ.
दादा चटपटी भेळ, मटकी भेळ, ओली भेळ, सुकी भेळ, कैरी भेळ.
सारसबाग स्पेशल वेळ आहे.
घ्या ना मग आपल्याला.
अरे खाऊन बघ की मग घेतो.
शंभरला तीन आहे दादा. एक नंबर भेळ, क्वांटिटी अँड क्वालिटी बघून घ्यायची.
शंभरला तीन.
शंभरला तीन.
किती बनवू दादा?
चार ना.
चारच आपण.
चला खाल्ल्यावर पैसे या इकडं.
चारी पण ओले दादा.
हो ओली भेळ, ओली भेळ ना?
हा भाई, ओली.
ओली भेळ.
तुला तर भूकच लागली.
मला तर भूकच लागली.
खास आपण या भेळीसाठीच आलो इकडं. तू काय साठी आलाय?
फिरायला.
तू कशाला पण आहे, तुझं यायची पण गरज नाही.
तू फक्त पैशाची सोय कर.
कंटेंट आहे मी, कंटेंट आहे मी.
तू फक्त पैसे.
पैसे तूच भरणार आहे,
हा
नाही.
मग कोण भरणार आहे?
हा
तू लॉग.
तुला इथं सोडून देईल मी.
बोलले.
जाऊ दे दादा, कांदा कापाय रा माझ्यापाशी.
एवढा घाल डायलॉग आयो, एवढा घाल आता व्हायरल होणार तो.
नाही बाबा, लेकरू आहे बाबा, पोरासारखं ठेवून घेते मी.
हा, कांदा कापल्यावर काय होय?
नाही बाबा, काम नाही सांगणार, मला
येड्या का आपल्या काय
हो पण रडणार
पोरगच नाहीये.
पगार किती
तिन्ही पोरीच आहेत, तिन्ही
नाही का
पोराला खर्चाने प्यायला
पोरीच आहेत.
अरे कांदा काप,
नको का?
अरे तुझी आई सगळे होणार,
ते पोरीवर वाटत आहे.
दिवसभर वेळ खायची.
तुझा रोज वेळ का रे असं म्हणतो दादा.
अहो पण
ह्या टाय नाही रे, मला तिन्ही पोरीच आहेत, पोरग नाही म्हणून म्हणलं एवढं मोठं आयत भेटतंय, कोण नको म्हणत.
हा,
एक दोन वर्षाने ऑफिसला जाईल, काहीतरी करत अस.
याच्या घरचे आत्ताच कामाला जातो की.
कामाला जातो
आता मी नाही लावणार तुला एवढ्या लवकर, टेन्शन नको घेऊ.
तर कांदा कापायचा तू.
आजा काय रे, चांगले ऑफर आहे, राहना कांदा कापायला.
तीन तीन बहिणी तुला भेटत्या मोठ्या मोठ्या. मोठी माझी आहे ह्याला अकॅडमीत आहे पोलीस,
जॉब करतो तो.
तीन वर्ष आहेत तिला अजून.
एवढी भारी भेळ खायला भेटेल बघा दररोज.
सगळ्यात मोठी बहीण आहे ना ती पोलीस.
पोलीस भरती.
पोलीस.
हा, दुसरी दुसरीला अजून काय ती लहान आहे.
कुठं कुठं नाही ते मोठे.
हा, मोठी एक व्हायला.
तू किती शिकला रे?
बारा.
जाऊ दे, तुला शिकायचं असेल शिकवण.
हा घ्या ना दादा.
त्याचे मम्मी पप्पा येऊ दे माझ्याकडे.
सिरियस.
हे व्हिडिओ करतोय का काय?
हा.
अरे देवा,
अरे
त्याचे मम्मी पप्पा येऊ दे मला भांडाय.
त्याच्या मम्मी पप्पांना जड झालाय तो.
नको टेन्शन घेऊन, भेळ
दोन आहेत ते.
दोन, हो दोन आहेत त्याला, दोन आहेत ती.
आली का बाय बनवायची. हा, दोघ भाऊ आहेत का?
हा, घे ना तुला.
दोन दिवस तर कर कर म्हण का.
घे, अरे घे बाळा, नाही ठेवणार इथं तुला.
ऑनलाईन करणारे मी मग हातात काय ठेवू?
अरे नाही ठेवणार रे तुला इथं, टेन्शन नको घेऊ.
अरे नाही ठेवणार तुला इथं, घे.
ते घे चमचे, चमचे ते.
दोन दोन दिले होते ना एक.
मित्रांनो काका काकू एकदम जॉली जॉली आहेत. हा ना, तुम्हाला बोलते, तुम्ही कधी पण आला ना सारस बागेत या बॅक साईडला तर शंभर टक्के काकूंकडे भेळ खावा.
अरे दे ना.
आहे आहेत पैसे आहेत,
अरे राहू दे की दादा,
किती भेळ?
अरे नाही ठेवून घेत बाबा तुला.
आजीने आपले पैसे भरलेले आहेत.
अरे एकशे चाळीसच आहे.
दिवसभर भेळ खात राहील.
<laughs>
चालतंय.
चला.
कारण की तुझं राहणार आहे इथं.
हे किती वाजता बंद होतं? होय काका, हे किती वाजता बंद होतं? किती वाजले रे?
साडेआठला.
हा.
हे घे दादा, या परत आल्या.
हो.
हा, ठीक आहे.
राहू दे, आपण याला काय आत किडनॅप थोडी करणार आहे.
श्रीमंत माधवराव पेशवे. आतमध्ये व्हिडिओ काढायला अलाउड आहे का नाही?
अंधार रे. हा, अशी घालते चालू.
काय आहे? काय रे?
काय आहे, समाधी आहे?
मला लहानपणापासून आतापर्यंत नाही समजलं की हे काय आहे. काय आहे अजय, सांग ना. ती भेळले तिकट लागली मला.
तिथं काहीतरी लिहिलं होतं.
काकू खतरनाक होत्या पण.
चला मासे मासे बघून येऊ.
काकू खतरनाक होत्या का नाही?
मासे बघून येऊ. मासे कुठे रे?
इथे हो काय समोर तिकट तर लय तिकट होती भेळ. तुला नाही लागली तिकट?
कटत पाहिजे हे तुम्ही म्हणले तू.
तर मासेच मित्रांनो, आता मासे बघू आपण. पण लय भेळ तिकट लागली मला. नाही रे, सेल्फी. हे रात्रीचे काय दिसणार नाहीत मासे बिशे.
नाही आणलेलं आधी मंगूर.
अरे बापरे,
ए, काय रे अ?
हो का हलतो हो का?
अरे केवढा आहे तो मंगुरा.
टक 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 अजय जातो घ्यायला.
हे कासो बघ.
अजय जा डुबकी मार, कळेल तुला मासे.
बागेचा तलाव.
अजय फोन पाडा बरं खाली
कुठं पळाले ते?
मासे बघायला.
तिकडं काय यांना मासे, अरे रात्रीचे मासे दिसणारच नाहीत रे यांना.
आता त्यांना कोण सांगणार आहे? तुझा भाऊ तर त्याच्यावर अँटिक पीस आहे.
<laughs> हे मला तर काहीच दिसलं ना. तो एक दिसला तेवढा वरच्या वर आलता तो. हे तिकडं आहेत रे, चल चल चल.
अरे चार पाच कासव रे इथे. माझ्याकडे होता एवढा कासव.
हा दिसतायत नाही का कासव?
पाणी पाणी साफ करायला पण नाही.
हो का, इथे एक कासव आहे, इथे एक कासव आहे, इथे एक, तिथे एक.
फोन मारू का स्पीकर?
खोल नाही बघ, काहीच खोल नाही बघ. हा छेना नाही.
आतमध्ये शेंगदाणे कुठून आले?
बघा कासव.
अरे आधी तुझ्याकडेच बघतो
हे अरे इकडं पण.
अरे तो.
मंगूर केवढा होता पण आज दिसलं ना तुला?
हे चला मंदिरात.
लय मोठा होता.
हे काय
पुढे
अरे थांब जरा, कासव बघू दे.
चल आता बंद होणार आहे तसं पण.
अरे दोन मिनिटं थांब जरा, मज्जा येते आणि बघायला.
पण काहीच नाही इकडे मासे.
अरे लय मोठा मंगूर होता रे अरे पण.
काय यांना कासव बघण्यात मजा येते काय माहिती.
गेला तो खाली.
अच्छा तुला येते माझ्या कासव बघायला?
पडायचा खाली फोन, चला घरी.
नाही पडत. आता या मंदिरात जाऊ मित्रांनो आपण. हे मंदिर तर माहितीच असेल पुण्यात राहणाऱ्या लोकांना. तुला माहिती का रे?
मग
तू नाही, तू पावटा आहे. तुला माहिती का रे? पावटा आहे, पावटा गावाकडनं आलाय.
काढायचं का तुला? काढलं का?
चप्पल दे.
तुम्ही निघते ना असेल तोंडात नाही.
ए यार ना, तू जायचं का नाही?
यार मंदिर बंद होईल रे, चला. तो आला भाई बाग बंद करायला. शिट्टीचा आवाज आला मला. तुला आला का नाही? मंदिर बघा
भाऊ बघू
भाऊ बघू तो होईल ना ते कोण आहे.
मित्रांनो, आता बाग बंद झालेली आहे बघा, शिट्ट्या वाजलेल्या आहेत. डायरेक्ट बाग बंद झाली. आता आपण जाऊ बाहेर गार्डन पाशी आणि बघू पुढचा काय प्लॅन आहे. अरे
पुढचा प्लॅन काय, जायचं घरी जाऊन झोपले. नाही
आजा तुला ऑफर टाकली ना काकूंनी परत? हा का? आता तुला काय वाटतं भाई, का ऑफर कशी आहे?
ऑफर चांगली होती त्याला, पण त्याने एक्सेप्ट नाही केली ती ऑफर.
मग हो का नाही? हा कसले भाई, लहानपणी मजा यायची रे करायला, आता नाही बघायचं.
हे नको दाखवू.
काय
ते आलं शौचालय.
जा जा शौचालय बघ भाई बघ. लहानपणी असं वाटायचं यायला नाही का, बस सगळ्यात बसायचं.
लय लय मजा. ए काय रे,
ए काय रे, आजीच्या गोष्टी भेटतील की इथं?
ए काय आलं अजय, तुला काय पाहिजे यातलं?
आज्या तुझ्या वस्तू भेटतील इथं.
तर किचन आहे, आधी किचन घ्यायचं होतं तुला.
किचन बघू चला.
केवढं किचन आहे बघ. अरे हे बघ, हे बसले भारी.
हे यार एवढे एवढं झिंकी पिंकी
अरे पूजेच तुम्ही केवढं व्हायरल होतं मध्ये.
काय घ्यायचं विचार आहे?
हे अरे हे बघ.
ते इंस्टाग्रामला लय व्हायरल आहे सध्या. हे यार तुम तुम्हाला जे घ्यायचे ते घ्या रे पहिले,
अरे तुला काय घ्यायचं बघ.
किचन
बाकीच्या गोष्टीला नका हात लावत बसू.
चेक करायला नको आलो तो.
आयला गोष्टी तर भरपूर आहेत.
कोणतरी दिली पाहिजे तेव्हा
ते गिफ्ट
हा
गिफ्ट
कोणी तर दिले.
आज्या तू दे ना गिफ्ट आम्हाला.
देते त्याला. आज गिफ्ट देते ना मला घंटी. हा
कितीला भेटते?
घंटे किती
घंटी साठ रुपये. जय शंकर.
अजय करा गिफ्ट मला.
अजय गिफ्ट करून टाक ना, गाडीला लावून टाकतो.
गिफ्ट नाही लावायची असते रे गाडीला.
अरे असं मागायचं नसतं, मनाने द्यायचं
किचन आहे.
हा
असतं.
अरे अमानाने दिलं पाहिजे रे.
हा मी घेऊन देईल
दीडशे रुपये. येऊ
अरे मग तू घे, तुला घे मन,
तुला अजून
गरजच नाही रे.
आणि आठ दिवसांनी मनाने दे.
आहे तसं राहत.
आठ दिवसांनी दुसरीकडनं बोलू.
काय नाही, गाडीची चावी किती
एक काम करतो, आम्ही पुढे जातो आणि तू गपचूप घे.
अरे असं कसं तर
महाग आहे.
अरे आम्हाला काय आपण कुठली घंटी रे माहिती
अरे देतो की मग.
काय माहिती नाही
आहे का? अरे
एकशे चाळीस.
कुठली घंटी?
मला, काय माहित कुठली घंटी.
एकशे चाळीस नाही, याचा कलर जात नाही, आहे तसं राहतो.
आपल्याला काय माहिती, उचल रे.
काय खराब होणार काहीच नाही. कुठलं पाहिजे तुला? घे घे, जास्त विचार करू नको.
कितीला आहे?
यमा
पाहिजे का? जमा घे, देऊ का?
कमी करा. एकशे चाळीस,
केले की आता कमी
कितीला आहे?
एकशे चाळीस आहे.
देऊन टाक. एकशे तीस रुपये काढू का?
तुझ्यावर तुला घ्यायचं का आम्हाला?
घे आता, तुला आवडलं तू घ्यायचं. घर काय विचार करतो रे?
फोडलं तिने. अरे आपल्याला पण बघ ना एखादं.
काहीतरी किचन लावलं
आपल्याला नको.
नको आहे आपल्या गाडीला सेम आहे.
सारखं गाडीला दिसत.
तू कितीला आणलं होतं रे ते? दीडशेला.
गुटखा का असतो
ए चावी तुझ्याकडे का?
हा गुटखा नाही शिकतोय आता काहीतरी.
चावी कुठे? हा एक वर्षाने लग्न आहे त्याचं.
लग्न झालं? हा, एक वर्ष. काय करतो बाळा?
जॉब चालू आहे हाय कंपनी मध्ये.
कुठं?
एवढ्या लवकर नाही लग्न आहे मग तरी करतात येत.
हो तर
शिक्षण झालं?
हा बारावी
बारावी झालं का?
म्हणजे बाहेर नाही देतोय का अजून पण? आमचं तसंच
नाही झालं सगळं, आता लग्न आहे डायरेक्ट.
अरे माझ्या अगोदर तुझं लग्न आहे चालेल.
ह्याच्यात काही नाही करतो पुढच्या वर्षी.
आदित्यच लग्न, दुसऱ्याचे लग्न करायला निघालाय. तू तू लग्न कर पहिले, त्याच्यापेक्षा जास्त दाढी मी.
हा तू हा आज काय नेसलं का नाही तू?
ए धरे अनबॉक्सिंग केले
हे यार ते तुझ्याकडे आहे ते चांगलं होतं की मग आत्ताच
नाही.
जाऊ दे, माल देऊन टाक.
आहे ते.
एवढा क्वालिटी
आता हे
ते जुनं वाले ते त्याला
काय जुनं एवढं भारी यार, हे तरी दे मग मला.
मला कसं
तुझ्याकडे गाडी आहे का?
लल्ले लल्ले तू लल्ले.
तुझ्याकडे आहे का गाडी?
सायकल पण लावतो का? सायकलला तुटलेल्या
ती सायकल ते ह्याच्या ती ह्याची आहे का?
कॉम्प्रेसर पाशी पडले.
हा काय याचा उपयोग नाही, कुठलीच गोष्ट चांगली ठेवत नाही. ते मोबाईल ते बघितलं पाहिजे होतं तुम्ही पहिलं.
चांगलं आहे रे मोबाईल. मोबाईलला काय झालं?
गप हे दाखव, हे जाऊ दे, ते दाखव दुसरं.
हे बघ एवढं भारी फोन.
हा
हा आत्ता आलाय तुझ्याकडे आयफोन,
अरे
काय झालं?
आत्ता तू कवर टाकलंय त्याला. हे बघा कवर पण बघा कसलं वेगळंच. कॅमेरे तीन,
नाही मला हे लाव
भेटलंच नाही ते काय करू मग?
कॅमेरे तीन आणि त्याच्यात आहेत किती कॅमेरे? पाच.
धर धर धर, त्याला कोणतरी टाकायला लाव.
भेटलंच नाही.
काय झालं, दिलं का भाऊने?
ते त्याला वाकायला लाव.
नाही साईडला हो भाऊ.
का ए भाऊ इकडे येते मरची, तुझं लग्न व्हायचं आता. <laughs> काय झालं, निघत नाही का?
अरे बहुत टाईट आहे हो, लेस टाईट आहे भाऊ. जाऊ दे ना भाऊ.
भाऊ निघेल का आज?
भाऊ हे काय, हे काय?
अच.
धुवायला लागला आता. व्हेज व्हेज आहे ना तो, घासपूस खातो.
आता काय करायचंय
आता आज ज्यूस चालू.
ए, अरे तू बघ
यार? ज्यूस पिऊ खरंच.
डेअरी क्वीन काय ते कसलं आहे, लय महाग असेल. गाईज तुम्ही अजयला डाऊन पेमेंटला पैसे द्या, आम्ही एक एक ज्यूस घेतो.
आज आम्हाला तिथं ज्यूस प्यायचंय.
अजयला डाऊन पेमेंटला पैसे द्या गाईज.
डाऊन पेमेंट करून ज्यूस प्यायला लागेल का?
हा
स्कॅनर पाठवा.
अजय हात पसर जरा,
हो काय बोल रे भाऊ, चल लवकर. तिथंच तुम्हाला स्कॅनर दिले मित्रांनो, बिचारासाठी द्या, बिचाराला ज्यूस प्यायचंय.
दे माग डाऊन पेमेंटला पैसे.
कसा
रड ना थोडं, रड ना.
असं हात देतो जरा भिकारी.
फरकला का?
भांडणं चाललेत मित्रांनो इथं टपरीवाल्याचे.
काय काय करतो
ए काय करतो रे?
गाईज चला.
काय कुठं?
पाचतोय का?
E M I
E M I E M I करतो का?
E M I वरती करावं लागेल ते.
ई एम I वरती चल.
गाईज आपल्याकडे पैशाचे दुकान भेटले आपल्याला गाईज. आता चलो
कोण?
तू ए चल तू
ए, चल. ए, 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 ए,
इकडे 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 इकडे.
मित्रांनो सारस बागेत ना दुसरीकडे बाहेर आलोय आणि रस्त्यात मला हे मंदिर दिसले बघा, म्हणून आम्ही आलो या मंदिरात. आता या मंदिरात जाणार आहे. इकडे एक मंदिर आहे, इकडे एक मंदिर आहे. लाईट कुठे गेली रे? हा फ्लॅश लाईट चालू. हा बघा अजय, हे प्रथमेश, हे आदित्य, हे हे बहुतेक गण देवीचं मंदिर आहे. हा हे देवीचं मंदिर आहे आणि हे गणपतीचं मंदिर आहे. हे इकडे चाला ना पहिलं देवीच्या मंदिरात. वा काय रोष नाहीये. व्हिडिओ काढायला इथं पण अलाउड नसेल. दर्शन घेतो मग परत भेटतो तुम्हाला. मित्रांनो इथं मांजरी बघा किती आहेत. ह्या चार, ही एक, ही एक, ही एक, इथं एक आहे, इथं एक आहे.
स्वामी पण आहे तिथे.
किती मांजरी पाळल्यात बाप रे. काय रे
अरे कुठे गेली ती?
गेली निघून तिकडे.
तिला हात लावून नाही
हे एक मंदिर आहे बघा मित्रांनो इथं. आता इथलं पण दर्शन घेतलं आम्ही. आता चाललोय पुढे गणेश मंदिरात.
हॅलो
हा बघा मित्रांनो आता इकडे चाललोय. हे जे मंदिर आहे ना हे आपलं फेवरेट आहे.
जाऊ दे, जेवण घे करून.
हे मंदिर बघ कुठे गेलं प्रथमेश?
हा झोप.
हे वालं मंदिर बघ, हे वालं लय भारी हे वालं मंदिर.
ही.
उईला इथं पण एक डॉगेश बाय.
अरे वा, काय मस्त लाइटिंग केली.
फोटो नाहीच काढत ना मग.
अरे मग त्याला फोटो नाही काढायचा तर तू त्याला बळच.
मला काढायचा नाही आयफोन कशाला घेतलाय?
यार मला घ्यायचे रे असलं.
काय घ्यायचंय? लॅब का? मस्त आहे ना पण लॅब, मंदिर पण मस्त आहे.
फोटो काढायला घेतलाय ना तू, कर तरी.
हा किल्ला
अजय,
पट्टू शॉट शॉट.
अजय तुला कुठून दे.
कसं आहे, कसं आहे लोकेशन, कसं आहे, कसं आहे लोकेशन?
चांगलं आहे, बेस्ट आहे.
हा डायरेक्ट अचानक बाय. तू त्याला मारलं ना, आता तो तुला मारणार. डॉकर आहे उधर से. हो का तिकडे येत,
ते लय ऍक्टिव्ह आहे रे कुत्रा.
इथं इथं
मग
यार मला दे की आधी एखादं लॅब दे.
लॅब गिफ्ट. तो का बड्डेला गिफ्ट द्यायची गोष्ट आहे का?
ते माझ्याकडे लॅब आहे काय?
खंडू खोपच्या सोसायटी
आमचं ब्लॅकी आहे. आजव कसा चढला होता माहिती?
जाऊ दे आता, व्हिडिओमध्ये बोलायची गोष्ट नाही.
अं,
तर मित्रांनो आता इथनं निघूया आपण, कारण आता मला आता जोरात आले, मला आता कंट्रोल व्हायना.
पण आम्हाला आम्हाला ज्यूस प्यायचाच आहे आजव.
अरे पण मला एक जोरातची आली, मला आता जागा बघायला लागेल कुठेतरी.
चल ना, जातो.
हे हे काय, चला निघू इथनं आता. मंदिर एक नंबर आहे तो. तू काय येतोय, तू का फेम घेतोय? हॅलो,
खिडगिरी सांडल तुम्ही.
मस्त आहे योगेश भाई. लाव लाव, काय नाही करत रे. अरे काय नाही करत, एवढं का घाबरतोय?
अजय तो हात लावून तो दोन तुला काय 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 करत ना
अरे काय नाही करत.
मला विचार.
धर मी लावतो आता.
बस बस आता मी लावतो.
कसलं भारी आहे रे, केवढं घाबरून हात लावतो रे, जस का तुला खरंच चावणार आहे ते.
अरे केवढे ते
कुणाच आहे काका ही दोन कुत्री कोणाचे?
मंदिरातच आहे असं गुरुजी.
हो का?
आणि मांजरी पण
मांजर काय कोणी आणून सोडलेलेच आहेत सगळ्या.
मांजर तर किती आहेत? हा का?
हा, पंचवीस तीस मांजर आहे.
हा बघितलं ना मी तिथं वरती आता. शांत आहे पण ते पण भारी आहे. ते पण त्यांचंच आहे का गुरुजींचं?
ते अंगावरती येते.
गुरुजींचंच आहे का ते पण?
ते वरच्या ह्याचं बुवांचं ते.
हा का?
हा.
हो का? मांजर मांजर भरपूर आहे तिथं. हा या मांजरीला बरोबर हात लावतो तू.
ते काय नाही करत, ते जेवढीशी आहे ती गवळ बघ.
ते तरी बिचार, त्या बिचाऱ्याने तरी काय केलं असतं रे तुला?
हे हे सात आठ मोजतील तेवढं ते होईल ते.
आलाय लगेच पुढं.
यार कसलं
म्याव माऊ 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 तुमचं काम पच्चीस करून टाकायला अचानक मध्ये.
पप्पीच घेऊ वाटते रे मला.
माऊ पळाले, माऊ पळाले.
काम आपण किती करू मग.
डॉगेश भाई भुकतोय तिकडून. डॉगेश भाई जा रे हम लोग.
चल चल
आता काय घेऊन जातो का तिला घरी?
चल खाली.
माऊ माऊ माऊला घरी यायचंय काय?
टाकेल की त्याला बॅगेत,
ओय बॅग नाही आणली ना येड्या.
बॅगेत नाही खिशात टाकतो ना मग. येते का?
माऊ अरे तिला वाटतं तुम्ही काहीतरी खायला देसाल रे तिला.
काय खायचं तुला?
हो तुझ्यासारखा माणूस. चल पळ इथनं. मित्रांनो फिरून बिरून आले घरी आणि आता जेवायचा प्रोग्राम चालू करायचा आहे. मम्मीने काय जेवण काय जेवण बनवले सांग ना, चल दाखव.
चिकन खिमा, बाजरीची भाकरी, जिरा राईस.
चिकन खिमा बनवलाय मम्मीने आज आणि जिरा राईस, भाकरी बिकरी. हवा दाखवतो तुम्हाला.
बघ ना, दाखव ना.
हो का, जिरा राईस तर भाकरी आणि पण खिमा, चिकन खिमा. हो वाढ आता जेवायला पटकन.
जेवा
तुला तू जेवली?
जेवायचंय माझं हाय जेवायचं आता.
आम्ही भेळ खाल्ली पण आता तरी पण चिकन मानल्यावरती जेवायलाच लागेल आहे की नाही.
तुम्हाला मी जाताना सांगत होते की मी काय खाऊ नका बाहेर, आहे का नाही? बाजरीची का ज्वारीची भाकरी देऊ?
ज्वारीची रे.
बाजरी
काळी भाकरी का पांढरी भाकरी?
काळी
त्याला काळी, ह्याला पांढरी, आहे का नाही?
अर्धीच दे.
मला पण अर्धीच दे पहिले. मला वाटलं तू चपाती केल्या असतील,
लय होती ते.
हा
मला वाटलं चपाती केल्या असतील.
ते चिकन म्हणलं हे कांदा आणि हे ना.
हम्म.
एवढं नको.
खाऊन बघू मित्रांनो आता कसं झालंय खिमा. मस्त एक नंबर झालाय. आणि त्यासोबत कांदा. खूप दिवसानंतर मम्मीने खिमा केला, खूप दिवस म्हणण्यापेक्षा खूप वर्षानंतर केलाय. आणि बस इथेच आपण व्लॉग संपू आज. तुम्ही इथपर्यंत व्लॉग बघितला, तुमचे खूप खूप धन्यवाद. भेटू आपण पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.